गणेश यशवंत वाघरे इंग्लिश मिडीयम स्कूलचा घवघवीत यशस्वी निकाल. माणगाव शिक्षण प्रसारक मंडळाच्या शैक्षणिक, सांस्कृतिक आणि कला क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या गणेश यशवंत वाघरे इंग्लिश मिडीयम स्कूलने इंटरमिजिएट व एलिमेंटरी चित्रकला परीक्षेत शंभर टक्के निकाल लावत शैक्षणिक गुणवत्तेची परंपरा पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. एलिमेंटरी चित्रकला परीक्षेत एकूण चोवीस विद्यार्थी सहभागी झाले होते. तसेच इंटरमिजिएट चित्रकला परीक्षेत एकूण तेवीस विद्यार्थी परीक्षेला बसले होते. या दोन्ही चित्रकला परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना इयत्ता दहावीच्या परीक्षेत अतिरिक्त दहा गुणांची वाढ मिळते. तसेच मेडिकल आणि इंजिनियर प्रवेश मिळवण्यासाठी गुणवत्ता यादीत प्राधान्य दिले जाते. याचबरोबरीने जीवशास्त्र आणि इंजिनिअरिंग अभ्यासक्रमात या चित्रकला परीक्षेचा प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षपणे लाभ होतो. या उल्लेखनीय यशाबद्दल शाळेतील विद्यार्थी, त्यांना मार्गदर्शन करणारे कला शिक्षक राम सावंत, शिक्षक वृंद तसेच पालकांचे सर्वत्र कौतुक होत आहे. विद्यार्थ्यांच्या कलेला मिळाले हा मान शाळेच्या गुणवत्तापूर्ण शिक्षणाची साक्ष देणारा आहे. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे संस्थापक मुख्याध्यापिका मनीषा मोरे, शिक्षक यांनी हार्दिक अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी अरुण पवार. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.